तुमची चूक छोटी होती, परंतु सारखी मनात तुमच्या आंदोलनं सुरू केली तुम्हीच. सारख्या सारख्या चुकीबद्दल माझ्याकडून चूक कशी झाली, काय झाली, हे सारखं सारखं मनाला मनावरती भडीमार केला तुम्ही. त्यामुळे तुम्हाला जी फिलिंग आली, त्यामुळे तुमचे मित्रपरिवार, तुमचे नातेवाईक, तुमचे शेजारी हे तुम्हाला त्या चुकीचं वारंवार आठवण करून द्यायला लागले. पण ती चूक क्षुल्लक आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही स्वतःला कमजोर समजून घेताय. हा कमजोरपणा तुमच्या मनाचा आहे. तुम्ही त्यांच्या नजरेला नजर भिडू शकत नाही आहेत. त्यामुळे मानसिकरित्या तुम्ही खचले गेलेले आहेत. खचून जायचं नाही आपण, लक्षात घ्या. अरे खूप सारे लोक अशी आहेत की लाखो करोडोचा घपला केलेला आहे, पण त्यांना काही चुकीचं वाटत नाही आहे. खून करणारे, दरोडे करणारे, बलात्कार करणारे हे शिक्षा भोगतात आणि परत येतात आणि समाजावर निर्ढावलेल्यासारखे वागतात, बिनधास्तपणे वावरतात. आणि तुम्ही या छोट्याशा गोष्टीचं, छोट्याशा चुकीचं जाम बाजार केल्यासारखं करू नका. काही घाबरायचं नाही, तुमची क्षुल्लक चूक आहे ती आणि त्याचं तुम्ही बाजार करू नका. सोडून द्या ते चुकीचं कडन. त्यामुळे नवीन जे दिवस येत आहेत आणि नवीन संधी येत आहेत, सूर्य उगवतो त्यावेळेला नवीन दिवस उजाडतो, नवीन आशा, नवीन दिशा, प्रगतीचा प्रत्येक दिवस नवीन असतो. परंतु ते चूक तुम्ही पकडून धरतायत, तेच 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 रेमटवतायत. असं करू नका. जावा पुढे जावा, सोडून द्या त्या चुका, सोडून द्या. क्षुल्लक चूक आहे ती, सोडून द्या त्या चुकीला. अजिबात त्याला एकदम हे नाही करायचं, अजिबात लक्षात पण यायची नाही. फॉरगेट, मी तर म्हणतो फॉरगेट करून टाकायचं त्या चुकीला, सोडून द्या. अरे अशा तर प्रत्येक आयुष्यात प्रत्येक व्यक्ती कितीतरी चुका करतो, तेच पकडत बसलं तर थोडीच चालणार आहे तुमचं. सोडून द्यायचं. ईश्वर सगळं ठीक करणार आहे, व्यवस्थित करणार आहे. Go ahead.